शनिवारी म्हणजे एकवीस डिसेंबरला महायुती सरकारचं खातेवाटप पार पडलं. अपेक्षेप्रमाणे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना जी खाती ज्या पक्षांकडे होती जवळपास तीच खाती पुन्हा त्याच पक्षांना मिळाली. अजितदादांनी एक्स्ट्रामध्ये स्वतःकडे उत्पादन शुल्क खातं ठेवून घेतलंय. बरं, खातेवाटपात बदल फक्त इतकाच झालाय की काही खात्यांवरचे नेते मात्र बदललेत. काही नवीन नेत्यांना चांगली खाती देऊन त्यांचं प्रमोशन करण्यात आलंय, तर जुन्या नेत्यांना कमी महत्वाची खाती देत त्यांचे पंख छाटण्यात आल्याचं चित्र आहे. महायुतीने जुन्या नेत्यांना कमी महत्वाची खाती देण्याचं कारण समोर येत आहे ते म्हणजे नवीन नेतृत्वाला समोर आणणं आणि संधी देणं. आता भाजपकडनं जयकुमार गोरे, शिवेंद्रराजे भोसले, पंकज भोयर, आकाश फुंडकर, नितेश राणे तर शिंदे गटाकडनं योगेश कदम, प्रताप सरनाईक या नेत्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न झाल्याचं दिसतं. अजितदादांनी सुद्धा माणिकराव कोकाटे, बाबासाहेब पाटील, मकरंद पाटील, इंद्रनील नाईक यांच्यासारख्या नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. पण सध्या राजकीय वर्तुळात चर्चा चालू आहे ती म्हणजे महायुतीनं महत्वाच्या नेत्यांना कमी महत्वाची खाती देऊन त्यांचे पंख छाटल्याची. पण महायुतीत असे कोणते बडे नेते आहेत ज्यांना कमी महत्वाची खाती देऊन त्यांचे पंख छाटण्यात आले? त्यांचे पंख छाटण्याचं कारण नेमकं काय, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आधीच महायुतीत अजितदादांनी छगन भुजबळांना तर भाजपने रवींद्र चव्हाण, सुधीर मुनगंटीवार अशा मोठ्या नेत्यांना स्थान न दिल्यानं नाराजीची चर्चा आहे. तर दुसरीकडे मोठ्या नेत्यांना कमी महत्वाची खाती दिल्याची सुद्धा जोरदार चर्चा होतीये. यामध्ये महायुतीत ज्यांचं नाव मोठं आहे पण ज्यांना कमी महत्वाचं खातं देण्यात आलंय असं पहिलं नाव आहे ते म्हणजे गिरीश महाजन. गिरीश महाजन महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जातात. भाजपमध्ये कुठलंही संकट आलं तर गिरीश महाजन सगळ्यात पुढे असतात. याशिवाय त्यांचा आमदारकीचा ट्रॅक रेकॉर्डही चांगला आहे. जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर विधानसभेतनं ते एकोणीसशे पंच्याण्णव पासून सलग सातव्यांदा निवडून आले. त्यामुळे साहजिकच गिरीश महाजन यांना शिंदे सरकारच्या तुलनेत यावेळी फडणवीस सरकारमध्ये महत्वाचं पद मिळेल अशा चर्चा झाल्या. शिंदे मुख्यमंत्री असताना महाजनांकडे ग्रामविकास आणि पंचायत राज हे मंत्रालय होतं. पण यावेळचं खातेवाटप झाल्यावर महाजन यांच्या पदरात विदर्भ, तापी आणि कोकण विभागाचं जलसंपदा मंत्रालय आलंय. थोडक्यात सांगायचं तर संपूर्ण कारभार असलेलं जलसंपदा खातं सुद्धा महाजनांच्या पदरी काही पडलेलं नाहीये. सुरुवातीला महाजन यांना मंत्रिपद मिळेल की नाही अशाही चर्चा चालू होत्या. अजितदादांनी तर विधानसभेत महाजन कसे थोडक्यात वाचले याचा उल्लेखही केलेला. महाजन यांना भाजपचं प्रदेशाध्यक्षपद दिलं जाईल असंही म्हटलं गेलं. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय पक्षश्रेष्ठींकडे आग्रह केल्यानं महाजनांची किमान मंत्रिपदावर तरी वर्णी लागली असं बोललं जात आहे. खरं तर गिरीश महाजन हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असल्यानं त्यांना चांगलं खातं मिळेल अशी शक्यता होती. चौदा साली देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर महाजन यांच्याकडे संपूर्ण जलसंपदा खातं देण्यात आलेलं. यावेळी मात्र त्यांची विदर्भ तापी आणि कोकण विभागाच्या जलसंपदा खात्यावर बोळवण करण्यात आली आहे. फडणवीसांच्या मर्जीतल्या लोकांना जास्ती मोठं न होऊ देणं हे यामागचं कारण आहे असं सांगण्यात येत आहे. महायुतीत आणखी ज्यांचं नाव मोठं आहे पण ज्यांना कमी महत्वाचं खातं मिळालंय असं दुसरं नाव आहे ते Radhakrishna vikhe पाटलांचं. महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला त्या दिवशी विखे पाटलांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्यानंतर शपथ घेतली. त्यामुळे विखे पाटलांच्या पदरात महत्वाचं खातं पडेल असं बोललं गेलं. पण विखे पाटलांना गोदावरी आणि कृष्णा खोऱ्याचं जलसंपदा मंत्रालय मिळाले. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सलग सातव्यांदा विखे पाटील नगर जिल्ह्यातल्या शिर्डी या विधानसभेतनं निवडून येत आहेत. शिंदे सरकारच्या महायुती सरकार काळात विखे पाटलांना महसूल मंत्रालय मिळालेलं, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये विखे पाटलांचं आणखीन प्रमोशन होईल असं बोललं गेलं. खरं तर विखे पाटलांना वेगवेगळ्या सरकारमध्ये वेगवेगळ्या मंत्रिपदांचा अनुभव आहे. शिंदे सरकारमध्ये महसूल, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना कृषी मंत्री, अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना पोर्ट खातं अशा वेगवेगळ्या खात्यांचा विखे पाटलांना चांगलाच अनुभव आहे. त्यामुळे ज्येष्ठतेच्या नियमांनुसार विखे पाटील किमान आपलं महसूल खातं तरी राखून ठेवतील अशा चर्चा होत्या. पण विखे पाटलांना गोदावरी आणि कृष्णा खोऱ्याचं जलसंपदा मंत्री करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीत नगर शहरात महायुतीचा परफॉर्मन्स वाढवण्यात विखे पाटलांचा मोठा हातभार होता. काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या महत्वाच्या नेत्यांना पराभूत करण्याचं काम विखे पाटलांनी केलंय. त्यामुळे विखे पाटलांना चांगल्या पदाची अपेक्षा होती, पण महायुतीमध्ये भाजपने त्यांना सीमित केलंय असं बोललं जात आहे. आता यानंतर महायुती ज्यांचं नाव मोठं आहे पण ज्यांना कमी महत्वाचं खातं दिलंय असं तिसरं नाव आहे ते म्हणजे pankaja munde यांचं. Pankaja मुंडेंना देवेंद्र थ्री पॉईंट ओ सरकारमध्ये पर्यावरण, वातावरण बदल आणि पशुसंवर्धन ही खाती मिळाली. त्यामुळे Pankaja मुंडेंना कमी महत्वाचं खातं मिळालंय अशा जोरदार चर्चा आहे. Pankaja munde ओबीसी आणि वंजारी समाजाच्या महत्वाच्या नेत्या आहेत. गोपीनाथ मुंडेंसारख्या महत्वाच्या भाजप नेत्याचा त्यांना वारसा आहे. लोकसभा निवडणुकीत मुंडेंचा पराभव झाला तरी विधानसभेत ओबीसी मतं एकवटण्यासाठी त्यांची भूमिका महत्वाची राहिली आहे. याशिवाय मागची पाच वर्ष Pankaja munde राज्याच्या राजकारणात सक्रिय नव्हत्या, त्यामुळे महत्वाचं खातं देऊन त्यांना सक्रिय केलं जाईल असं म्हटलं गेलं. चौदा साली फडणवीस हे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर Pankaja munde महिला आणि बालकल्याण मंत्री झाल्या. पण पुढे चिक्की घोटाळ्याचा त्यांच्यावर आरोप झाला, त्यामुळे त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर त्यांच्याकडे ग्रामविकास खातं आलं. यावेळी सुद्धा भाजपच्या महिला नेत्या आणि मागचा अनुभव पाहता Pankaja मुंडेंना महिला आणि बालकल्याण मंत्रीपद मिळेल अशा चर्चा झाल्या. पण अदिती तटकरेंनी आपलं हे खातं आपल्याकडेच कायम ठेवलं, त्यामागे लाडकी बहीणचं यश आहे असं म्हटलं जातंय. तर Pankaja मुंडेंची पर्यावरण, वातावरण बदल आणि पशुसंवर्धन या खात्यावर बोळवण झाली आहे. पक्षांतर्गत Pankaja मुंडेंना मोठं होऊ द्यायचं नाही म्हणून त्यांना कमी महत्वाचं पद दिलंय अशा चर्चा आहेत. यानंतर पुढचं नाव ज्यांना कमी महत्वाचं खातं मिळालंय ते म्हणजे अजित पवार गटाचे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे परळी विधानसभेतनं दुसऱ्यांदा निवडून आलेत. अजित पवार गटाचा महत्वाचा ओबीसी चेहरा म्हणून मुंडेंकडे पाहिलं जातं. त्यामुळं महायुती सरकारमध्ये धनंजय मुंडेंची बढती होईल असं बोललं गेलं. पण धनंजय मुंडेंना अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्रीपद मिळाले.
एकनाथ शिंदे सरकारमध्ये मुंडे कृषी मंत्री होते. त्याआधी महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांच्याकडे सामाजिक न्याय हे मंत्रीपद होतं. त्यामुळे मंत्रिपदाचा अनुभव पाहता मुंडेंकडे आणखी महत्वाचं खातं जाण्याची शक्यता होती. पण कमी महत्वाचं खातं देत मुंडेंचे पंख छाटलं गेल्याचं बोललं जातंय. धनंजय मुंडेंना कमी महत्वाचं खातं देण्याचं कारण मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण हे सांगितलं जात आहे. या हत्येमागे मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप होतोय. या प्रकरणामुळे मुंडेंचं मंत्रिपद जाण्याच्या शक्यताही वर्तवण्यात येत होत्या. पण महायुती सरकारमध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपद देऊन त्यांना शांत केलं गेलंय. आधीच्या सरकारमध्ये हे खातं छगन भुजबळांकडे होतं. यानंतर ज्यांचं नाव मोठं आहे पण ज्यांना कमी महत्वाचं खातं मिळालंय ते पाचवं नाव आहे ते म्हणजे शिंदेचे dada bhuse यांचं. dada bhuse उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे महत्वाचे शिलेदार आहेत. अगदी उपमुख्यमंत्री पदासाठी सुद्धा त्यांची चर्चा झाली. भुसे हे मालेगाव बाह्य विधानसभेतनं पाचव्यांदा निवडून आलेत. शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे सार्वजनिक उपक्रम विभागाचं सार्वजनिक बांधकाम हे मंत्रालय होतं. तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना dada bhuse कृषी मंत्री होते. त्यामुळे भुसेंचं वय आणि अनुभव पाहता यावेळी त्यांचं प्रमोशन होईल अशा चर्चा झाल्या. पण भुसेंना शालेय शिक्षण हे मंत्रिपद देण्यात आले. शिंदे सरकारमध्ये हे मंत्रिपद दीपक केसरकर यांच्याकडे होतं. थोडक्यात सांगायचं तर एकनाथ शिंदेंनी सुद्धा आपल्या एका मंत्र्याचं डिमोशन केल्याचं दिसतंय. एकंदरीत महायुतीच्या महत्वाच्या असणाऱ्या girish mahajan, Radhakrishna vikhe Patil, Pankaja Munde, Dhananjay Munde आणि dada bhuse यांच्यासारख्या नेत्यांचं प्रमोशन होण्याऐवजी डिमोशन झालंय. त्यांना डावलण्याची वेगवेगळी कारणं सध्या समोर येतात. पण या सगळ्यात चंद्रशेखर बावनकुळेंचं मात्र महसूल मंत्रिपदी प्रमोशन झालंय, तर चंद्रकांतदादा पाटील यांनी आपली खाती आपल्याकडेच राखण्यात महत्वाचं यश मिळालंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, वरील नेत्यांना कमी महत्वाची पदं का मिळाली असावीत, यामागची कारणं काय असावीत, याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.